नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक तीस ऑगस्ट, जागतिक दिन. तीस ऑगस्ट जबरदस्तीने बेपत्ता झालेल्या बळींचा आंतरराष्ट्रीय दिवस. तीस ऑगस्ट आंतरराष्ट्रीय व्हेल शार्क दिन. आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहूया. आजच्या महत्त्वाच्या घटना. तीस ऑगस्ट पंधराशे चौऱ्याहत्तर गुरु रामदास हे शिखांचे चौथे गुरु झाले. तीस ऑगस्ट अठराशे पस्तीस ऑस्ट्रेलियातील मेलबर्न शहराची स्थापना झाली. तीस ऑगस्ट अठराशे पस्तीस अमेरिकेत ह्युस्टन शहराची स्थापना झाली. तीस ऑगस्ट एकोणीसशे नऊ चार्ल्स डुलिटल वॉलकॉटने बर्गेस शेल जीवाश्म शोधले. तीस ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध. ब्रिटिश सैन्याने हाँगकाँगला जपानी राजवटीपासून मुक्त केले. तीस ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले आफ्रिकन अमेरिकन न्यायमूर्ती म्हणून थर्गुड मार्शल यांची पुष्टी केली. तीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी धूमकेतू हॉवर्ड कुमेन मायकेल सुमारे दहा लाख हायड्रोजन बॉम्ब स्फोटकाइतकी ऊर्जा सूर्याच्या पृथ्वी सूर्याच्या पृष्ठभागावर आदळला. मानवी इतिहासातील अशा धूमकेतूच्या प्रभावाची ही पहिलीच नोंद आहे. तीस ऑगस्ट दोन हजार तीन समाजवादी पक्षाचे नेते मुलायमसिंह यादव तिसऱ्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. तीस ऑगस्ट एकोण तीस ऑगस्ट दोन हजार नऊ भारतीय अंतराळ संशोधन संस्था चंद्रयान एक औपचारिक समाप्ती. तीस ऑगस्ट दोन हजार एकवीस शेवटच्या उरलेल्या अमेरिकन सैन्याने अफगाणिस्तान सोडले आणि यू एसचा युद्धातील सहभाग संपवला. तीस ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. तीस ऑगस्ट सतराशे वीस सॅम्युअल व्हिटबेड व्हिटबेड हॉटेल्सचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा जून सतराशे शहाण्णव. तीस ऑगस्ट अठराशे बारा ऑगस्टन हरस्ती ब्युएना विस्टा वायनरीचे संस्थापक यांचा जन्म.
तर त्यांचा मृत्यू सहा जुलै अठराशे एकोणसत्तर. तीस ऑगस्ट अठराशे तेरा ना धो ताम्हणकर बालसाहित्यिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पाच जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. तीस ऑगस्ट अठराशे पन्नास काशीनाथ त्र्यंबक तेलंग प्राच्यविद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदेपंडित, समाजसुधारक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एक सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव. तीस ऑगस्ट अठराशे एकाहत्तर अर्नेस्ट रुदरफोर्ड नोबेल पारितोषिक विजेते, ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस. तीस ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी जगन्नाथ गणेश गुणे स्वामी कुवलयानंद योगविद्येचे पुरस्कर्ते व शारीरिक शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा एप्रिल एकोणीसशे सहासष्ट मुंबई येथे झाला. तीस ऑगस्ट एकोणीसशे नऊ चरण वर्मा हिंदी कथाकार, कादंबरीकार, कवी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पाच ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. तीस ऑगस्ट एकोणीसशे चार नवल हॉर्मुसजी टाटा उद्योगपती यांचा जन्म. तीस ऑगस्ट एकोणीसशे तेवीस शंकरदास केसरीलाल हिंदी चित्रपट गीतकार यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चौदा डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट. तीस ऑगस्ट एकोणीसशे तीस दशरथ पुजारी संगीतकार यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा एप्रिल दोन हजार आठ डोंबिवली, मुंबई येथे झाला. तीस ऑगस्ट एकोणीसशे तीस वॉरन बफे अमेरिकन उद्योगपती यांचा जन्म. तीस ऑगस्ट एकोणीसशे चौतीस बाळू गुप्ते लेग स्पिन गोलंदाज यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पाच जुलै दोन हजार पाच. तीस ऑगस्ट एकोणीसशे सदतीस ब्रूस मॅकलेरेन मॅकलेरेन रेसिंग टीमचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू दोन जून एकोणीसशे सत्तर. तीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न अलेक्झांडर लुकाशेंको बेलारूस देशाचे पहिले अध्यक्ष यांचा जन्म. तीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रविशंकर प्रसाद भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म.
तीस ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तर नारायणराव पेशवे यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑगस्ट सतराशे पंचावन्न. तीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस सर जे जे थॉम्सन इलेक्ट्रॉनिकच्या शोधाबद्दल एकोणीसशे सातचे नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा डिसेंबर अठराशे छप्पन्न. तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नारायण मुरलीधर गुप्ते मराठी कवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जून अठराशे बहात्तर. तीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी जे पी नाईक शिक्षणतज्ज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच सप्टेंबर एकोणीसशे सात. तीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव शंकर गोपाळ तुळपुळे मराठी भाषा आणि संत वाङ्मयाचे अभ्यासक, संशोधक आणि पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी विभाग प्रमुख यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे चौदा. तीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नरुभाऊ लिमये स्वातंत्र्यसैनिक, निर्भीड पत्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे नऊ. तीस ऑगस्ट दोन हजार तीन चार्ल्स ब्रॅन्सन अमेरिकन अभिनेता यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस. तीस ऑगस्ट दोन हजार चार बिपिन चंद्र भारतीय इतिहासकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा सत्तावीस मे एकोणीसशे अठ्ठावीस. तीस ऑगस्ट दोन हजार पंधरा एम एम कलबुर्गी भारतीय विद्वान लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण तीस ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनल नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.